नमस्कार, जय जिनेंद्र. आज श्री पंचकल्याण महामहोत्सव महेशवाडगी या ठिकाणी येण्याचा योग आला आणि याच गावचे आचार्यरत्न श्री कुलरत्नभूषणजी मुनी महाराज यांच्या पूर्वाश्रमीच्या घरी जाण्याचा योग आला आणि महाराजांच्या विषयी थोडक्यामध्ये माहिती त्या ठिकाणी आम्हाला मिळाली. आचार्यरत्न श्री 108 मुनी कुलरत्न भूषणजी हे दिगंबर जैन परंपरेतील एक अत्यंत पूजनीय आणि विद्वान संत आहेत. त्यांनी आयुर्वेद, संस्कार शास्त्र आणि आध्यात्मिक साधना यांचा समन्वय साधत अनेक क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. आचार्य कुलरत्न भूषणजी यांचं दीक्षागुरू मुनी श्री धर्मभूषणजी होते, जे स्वतः आचार्य देशभूषणजी महाराज यांचे शिष्य होते. त्यामुळं त्यांची आध्यात्मिक परंपरा अत्यंत सुसंगत आणि शुद्ध आहे. त्यांनी महेशवाडी, कर्नाटक या ठिकाणी पंचकल्याण पूजेचं आयोजन करून अनेक धार्मिक कार्यक्रम, प्रवचने आयोजित केलेले आहेत, जेणेकरून या परिसरामध्ये जैन धर्माचा प्रचार आणि प्रसार होतो आहे. भद्रगिरी क्षेत्राच्या जीर्णोद्धारामध्ये त्यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांनी या पवित्र स्थळाच्या पुनर्निर्माणासाठी आणि धार्मिक जागृतीसाठी विशेष प्रयत्न केलेले आहेत. त्यांचं आयुर्वेदातील ज्ञान आणि संस्कारशास्त्रातील प्रावीण्य उल्लेखनीय आहे. त्यांनी आयुर्वेदाच्या माध्यमातून आरोग्य आणि आध्यात्मिक साधनेचा समन्वय साधत समाजाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या प्रवचनामध्ये आत्मशुद्धी, संयम आणि साधनेवरती भर दिला जातो. त्यांची आहारचर्या अत्यंत शुद्ध आणि सात्विक आहे, ज्यामुळे ते अनुयायांसाठी एक आदर्श ठरतात. त्यांच्या प्रवचनाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती उपलब्ध आहेत, ज्यातून त्यांच्या विचाराची झलक मिळते. त्यांच्या आध्यात्मिक कार्याची या ठिकाणी मी थोडक्यात माहिती दिलेली आहे. या निमित्तानं महाराजांच्या पूर्वाश्रमाच्या घराला आम्ही चिंचवाडचे श्रावक भेट दिलो. त्या ठिकाणी महाराजांचे बंधुराज यांनी महाराजांच्या बालपणातील आणि महाराज झाल्यानंतरच्या काही गोष्टी सांगितल्या आणि खूप चांगलं पाहुणचार करून त्यांनी आम्हाला महाराजांच्या विषयी मार्गदर्शन केलं. त्या कुटुंबाला मी चिंचवाडच्या वतीनं धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.